नाही. आणि हा इथे जो कार्यक्रम करतात, दादा असो, राजूदादा असो किंवा विजयदादा असो, यांनी हा कार्यक्रम सुरू केला पाहिजे, ठेवला पाहिजे पुढे, कारण आपले कार्यक्रम हे आपणच करणार, दुसरा कुणी येऊन करणार नाही. काय मोठ्या प्रमाणामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा करतो, हा झालाच पाहिजे आणि होणारच तो. जोपर्यंत या पृथ्वी तलावरती आदिवासी आहे तोपर्यंत इंडिजिनस पीपल डे हा साजरा होणार तर होणारच आहे. एकोणीसशे चौदा साली निर्माण आपण तो स्वीकार केला आणि तो आजपर्यंत आपण करत आहोत आणि हा पुढेही चालू ठेवला ठेवणार, कारण जगामध्ये जेवढे राज्य आहेत त्या राज्यामध्ये इंडिजिनस पीपल डे म्हणून साजरा करतात. ही आपली संस्कृती टिकवण्यासाठी ते तिथेच सांगितलेलं आहे की तुम्हाला ही तुम्हाला वीस वर्ष आम्ही देतो, या वीस वर्षामध्ये तुमची भाषा तुम्ही उद्लुप्त केली पाहिजे, विकसित केली पाहिजे, बोलली पाहिजे, तुम्ही विसरला नाही पाहिजे म्हणून तुम्ही भाषेमध्ये वापर केला पाहिजे. दुसरं आहे वाद्य. जगाच्या पाठीवर आपण विचार केला तर वाद्य ही आपली वेगवेगळे आहेत आणि ही आदिवासींची वाद्य ही आपण टिकवलं पाहिजे, कारण आपण सर्व तारपा वाजवू शकत नाही तर सर्व धुमशाही वाजवू शकत नाही, पण धुमशाची म्युझिक किंवा धुमशाचे नाच हे आपण अंगीकारू शकतो. हे आपल्याला टिकवायचं आहे आणि हे टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे, दुसरा कोणीच येऊन करणार नाही. आपण जरी इथे नाचत नसलो तरी गावी जाऊन आपण ते नाचलं पाहिजे. ही आपली परंपरा संस्कृती ही टिकवली पाहिजे. असे खूप असे उदाहरण मिळतात. ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत त्या शहरामध्ये येतात आणि विचारतात, आया आया सांगे वाकडी फला सांगे कॅची, आया आया सांगे वाकडी फला सांगे कॅची, तू चिचो खान चिचोला खान तिकडे हैराण झालीस ना, इकडे आलीस ना, विचारतेस काही सांगा वाकडी फला कॅची. असं नाही झालं पाहिजे. जसं चिच आहे तर चिंच आहे की त्याला माहिती पडलं पाहिजे. पहिली लोक खला सारवायची, खला सारवायची, आता आपण काय खला सारवत नाही. माझ्या माहितीनुसार आपण इकडे पण शेती करत होतो आणि.